नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये चैतन्य अर्जुनकडे जात असतो तेव्हा त्याला कुसुमताईचा मॅसेज येतो आणि त्यांनी मॅसेज वाचल्यानंतर त्याला समजतं की कुसुमताई आणि सायली कोल्हापूरला न जाता त्या बसमधून उतरून घरी गेलेल्या आहेत. मित्रांनो, चैतन्य हे वाचून लगेच खुश होतो. त्यावेळी तो अर्जुनकडे जातो तेव्हा अर्जुन कोल्हापूरला जाण्यासाठी बॅग भरत असतो. हे बघून चैतन्य मनातल्या मनात म्हणतो, अर्जुन तर खरंच कोल्हापूरला जायला निघालाय, याला तर थांबवावं लागेल. पण सायली वहिनी परत आली आहे हे कळल्यानंतर तो आता लगेच मधुभाऊंच्याकडे जाईल, पण तिथे गेल्यानंतर आता मधुभाऊ परत चिडतील. तेव्हा मित्रांनो, आता चैतन्य अर्जुनला म्हणतो, अर्जुन कोल्हापूरला जायचं ठरवलंच आहेस का? तेव्हा अर्जुन म्हणतो, हो जाणारच आहे. मिसेस सायली असं का वागल्या हे मला कळायलाच हवं ना, त्यामुळे गेलंच पाहिजे. तेव्हा चैतन्य म्हणतो, हो पण आता तू कोल्हापूरला जाणं शक्यच नाही. अरे तू आता इथं असण्याची गरज आहे. महिपतच्या वकिलाने मधुभाऊंना कोर्टात हजर राहण्याची नोटीस दिली आणि तुला माहीत आहे तो जोशी हातची केस घालवेल. मित्रांनो, तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे मी कुठंही असलो ना तरी या केसवर माझं लक्ष असणार आहे. आता मला गेलंच पाहिजे. मी आता फ्लाईट बुक करतो किंवा बाय रोड जातो. तेव्हा चैतन्य त्याला थांबवतो आणि म्हणतो, अरे थांब, मी तुला सांगणार नव्हतो, पण हे बघ, मला कुसुमताईंचा मेसेज आलाय की त्या दोघी कोल्हापूरला जात नाहीत, परत घरी आल्या आहेत सायली वहिनी आणि कुसुमताई. मित्रांनो, अर्जुन हा मेसेज बघून खूपच खुश होतो. मित्रांनो, आता इकडे प्रताप कल्पनाला नाराज व दुःखी बघून ते इथे बसायला सांगतात आणि तिला म्हणतात की कल्पना, मी घरी आल्या आल्या प्रतिमाची तब्येत बिघडलेली दिसली, घरामध्ये बाकी सगळं ठीक आहे ना? तेव्हा मग कल्पना सांगते की काहीही ठीक नाही. अर्जुन घरी असला तरी स्वतःच्याच खोलीत असतो आणि सगळा राग त्या तन्वीवर काढतो आणि फावल्या वेळामध्ये त्या मुलीचा जप करत असतो. आता काय तर म्हणे तिच्या हातची कॉफी प्यायला मिळणार नाही म्हणून त्याने कॉफीच सोडून दिली. प्रतापराव लगेच म्हणतात, काय म्हणजे अर्जुन कॉफी घेणारच नाही? तेव्हा मग कल्पना म्हणते की असं म्हणतोय तरी, मी काही त्याला अजून विचारायला नाही गेले. मित्रांनो, कल्पनाचा राग अजूनही शांत झालेला नसतो. आता इकडे मॅसेज बघितल्यानंतर अर्जुन तर खूपच खुश झालेला असतो. तेव्हा तो म्हणतो, अरे हे आधी का नाही सांगितलंस? मी आत्ताच जातो मधुभाऊंकडे आणि मिसेस सायलींना भेटतो. त्यावेळी चैतन्य म्हणतो, याचीच मला भीती वाटत होती म्हणून मी तुला हे सांगत नव्हतो आणि मेसेज दाखवत नव्हतो. अर्जुन, अजून आपल्याला हेही माहीत नाही की सायली वहिनी कोल्हापूरला का नाही जात. तू तिथे गेलास तर आणखीन काहीतरी गडबड होऊन बसेल. तेव्हा अर्जुन म्हणतो, अरे मिसेस सायलींनी माझ्या प्रपोजलचं उत्तर नाही दिलं, मी काय समजू? मी आत्ताच जातो तिथे. मित्रांनो, इतक्यात पुन्हा कुसुमचा मेसेज येतो.
मित्रांनो, मॅसेज असा असतो की अर्जुनला लगेच सायलीला भेटायला पाठवू नको, मधुभाऊ खूप चिडतील आणि परत गडबड होऊन बसेल. मित्रांनो, आता अर्जुन हा मेसेज बघून म्हणतो, ठीक आहे, मी वाट बघेन, पण ही गोष्ट किती छान आहे बघ ना, आता आमच्यामध्ये कोल्हापूर पनवेल इतकं अंतर नसेल. छोटा का असेना पण हा आमच्या प्रेमाचा विजय आहे. चैतन्य, आता फक्त एकच मिशन आहे, मिशन मिसेस सायली. मित्रांनो, अर्जुन खूपच खुश झालेला असतो. आता इकडे कल्पना म्हणते, खरं सांगू का, मला अर्जुनशी अजूनही बोलावंसं वाटत नाही. तेव्हा प्रताप म्हणतात, ठीक आहे कल्पना, तू तुझा वेळ घे. अगं आपल्या मुलाची चूकच इतकी मोठी आहे. तेव्हा कल्पना म्हणते, पण या मुलीमुळे त्याच्या भविष्याची आणि त्याच्या आयुष्याची घडी पार विस्कटून टाकली. तेव्हा प्रताप म्हणतो, तू आई आहेस ना, म्हणून तुला असं वाटतंय, पण आपला मुलगा जाणता आहे, नामांकित वकील आहे, त्याचा दोष तू दुसऱ्या कोणाच्या माथी मारू नकोस. तेव्हा कल्पना म्हणते, हो माहिती आहे मला. एकीकडे अर्जुनचा खूप संताप येतोय आणि दुसरीकडे त्याची खूप काळजीही वाटते हो. या सगळ्यामुळे माझा जीव खूप खालीवर होत असतो. तेव्हा प्रतापराव म्हणतात, कल्पना सॉरी, हे तुला एकटीला सहन करावं लागलं. अगं पण त्यात काय झालं, माझी टूर आधीच ठरली होती ना, त्यामुळे मला जावं लागलं. आणि तसंही मी त्या क्लायंटला काय सांगणार होतो की माझ्या मुलाचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज उघडकीस आलं म्हणून. कल्पना म्हणते, असू दे हो, आता तुम्ही आलात ना, आता मला धीर वाटतोय. मग प्रतापराव म्हणतात, कल्पना काळजी करू नकोस, आपल्या अर्जुनच्या आयुष्याची घडी परत बसवू आपण. मित्रांनो, इकडे मधुभाऊ केसच्या टेन्शनमध्येच असतात. इतक्यात कुसुम दरवाजा वाजवते. तेव्हा मधुभाऊ दार उघडतात तर त्यांना कुसुम आणि सायली कोल्हापूरला न जाता घरी आल्यात याचंच टेन्शन येतं. तेव्हा ते म्हणतात, अपघात वगैरे झाला नाही ना तुमचा? तुमची तब्येत बरी आहे ना? काय झाले सांगा ना, तुम्ही परत का आलात? तेव्हा कुसुम म्हणते, हो हो सांगते मधुभाऊ, आम्हाला आत तर येऊ द्या. मित्रांनो, कुसुम व सायली मग घरामध्ये जातात. तेव्हा इकडे अर्जुन सायलीची ओढणी घेऊन बसलेला असतो आणि तिच्याच आठवणीत गुरफटलेला असतो. मित्रांनो, आता इकडे सायली झोपलेलं बघून कुसुमताई मधुभाऊंना आतमध्ये घेऊन जाते आणि सांगते की मधुभाऊ, आम्ही घरी परत का आलो त्याचं कारण तुम्हाला सांगतो. बस स्टँडवरनं अर्जुन आला होता, तो सायलीशी बोलत होता, पण सायलीने तुमचं वचन पाळलं, त्याच्याशी एक अक्षरही बोलली नाही. मला असं वाटलं आम्ही कोल्हापूरला पोहोचल्यावर तिथे सायलीच्या मागे अर्जुन आला तर मी एकटी काय करू आणि तुमच्या मामेभावाच्या घरी हे प्रकरण कशाला, म्हणून आम्ही बसमधून खाली उतरून परत घरी आलो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, हो तू म्हणतेस ते बरोबर आहे, सायली इथे माझ्या नजरेसमोर राहील.
मित्रांनो, सायली झोपलेली असते तेव्हा तिला अर्जुन बस स्टँडवरती तिच्याशी जे काही बोललेला असतो ते तिला आठवतं आणि त्यावेळी ती अचानक उठून बसते. नंतर तिला झोपच लागत नाही. ती सतत अर्जुनच्याच विचारात असते. मित्रांनो, दुसऱ्या दिवशी सकाळी कुसुम मधुभाऊंच्या भावाच्या बायकोला फोन करते. तेव्हा कुसुम म्हणते, हॅलो संगीता काकू. तेव्हा संगीता म्हणते, अगं कुसुम, तुम्ही कोल्हापूरला येणार होतात, काय झालं त्याचं? आम्ही वाट बघत बसलोय ना इथे. तेव्हा कुसुम म्हणते, हो, पण सायलीची तब्येत बिघडली म्हणून आम्ही घरी आलो. तेव्हा संगीता म्हणते, काय झालं सायलीला? कुसुम सांगते की ठीक आहे ती, तिचं मनाचं दुखणं आहे. संगीता काकू, सायली प्रेमात पडले. तेव्हा संगीताला हे ऐकून आश्चर्य वाटतं आणि ती म्हणते, अगं कुसुम, काय बोलतेस? सायली गुणाची मुलगी आहे, ती असं नाही करणार, काय पण बोलू नकोस. तेव्हा कुसुम सांगते की नाही, ती स्वतःच्या नवऱ्याच्याच प्रेमात पडली, पण मधुभाऊ त्या दोघांना भेटू देत नाहीत ना. तेव्हा संगीता म्हणते, का भाऊजींना हे लग्न पसंत नव्हतं का? कुसुम सांगते की होतं ना, पण आता जाऊ देत, सायलीची समजूत काढणं गरजेचं आहे. ती मधुभाऊंच्या शब्दाखातर स्वतःचे हाल करून घेते, स्वतःच्या नवऱ्यापासून दूर राहते. तेव्हा संगीता हे ऐकून म्हणते, कर्म माझं, ही पोरं का अशी वागतात, स्वतःच्या संसारात घोळ घालून ठेवतात काय माहीत. मित्रांनो, संगीता कुसुमला कलाचं उदाहरण सांगते. ती म्हणते, मी त्या दोघांना एकत्र आणण्यासाठी इथं पदर खोचून उभी आहे. बघ कुसुम, तू पण तेच कर. अर्जुन आणि सायली एकत्र येतील असं काहीतरी कर. या लग्नाच्या गाठी देवानेच बांधलेल्या असतात. एक दिवस नक्की सायली तिच्या संसारात रमून जाईल, अगदी सुखाने. तेव्हा कुसुम खुश होते आणि म्हणते, हो, मी असंच करेन. तुमच्याशी बोलून संगीता काकू खूप मला धीर आला. आता सायली अर्जुनला एकत्र आणल्याशिवाय मी गप्पच बसणार नाही. मित्रांनो, आता इकडे प्रियाने नवीन कारस्थान करायला सुरुवात केलेली आहे. ती सगळ्यांना सांगते की सायलीने दिलेल्या वस्तू जाळण्यासाठीच म्हणजे सायलीच्या आठवणी पुसण्यासाठी घेऊन या. तेव्हा सगळे त्या वस्तू घेऊन आलेले असतात आणि या वस्तू फोनमधील तिचे फोटो, तिच्या आठवणी नष्ट करून टाकायच्या आहेत असं ती सगळ्यांना सांगते. सायलीची सावलीसुद्धा ह्या घरात राहू शकणार नाही. हे घर पहिल्यासारखं हसतं खेळतं राहील हा शब्द देते मी, असं प्रिया सगळ्यांना सांगते. तेव्हा कल्पना रडत असते. तेव्हा ती म्हणते, ज्या मुलीवर मी प्रेम केलं, माया केली, तिनं विश्वासघात केला आणि जिच्यावर मी शंका घेत होते तीच आपल्याला आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, सगळेच खूप इमोशनल झालेले असतात आणि हे नेमकं अर्जुन बघतो प्रियाचं काय कारस्थान सुरू आहे ते. आता उद्याच्या भागामध्ये सायलीला एक फकीर भेटलेले असतात आणि त्यावेळी तिला ते तिच्या भविष्याबद्दल चांगलं सांगत असतात. त्यामुळे ती खूपच खुश झालेली असते आणि.
इकडे अर्जुन घरातल्या सगळ्यांना म्हणतो की अशा वस्तू जाळून आठवणी पुसता येत नाहीत. तुमच्या या लाडक्या तन्वीला विचारा, मनातील आठवणी कशा नष्ट करणार आहे ती. मित्रांनो, बघूयात मग उद्याच्या भागामध्ये अजून काय होतंय ते. अशाच मालिकेंचे एपिसोड पाहण्यासाठी चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा.